सरांनी आधीच सांगितलं दोन मिनिटात, पण खरंच दोन मिनिटात माझा प्रवास संपणं सोपं नाहीये. कारण मी माझी ओळख सांगते पहिल्यांदा. माझं नाव कल्याणी क्षिरसागर. मी या व्यवसायात आता चार वर्ष होतील बरोबर फेब्रुवारीमध्ये. आणि या व्यवसायात आणणारी, सरांनी सगळ्यांना सांगितलंय, जाऊ नंबर तीन. आमची जॉईंट फॅमिली आहे आणि माझ्या लहान जावेनी मला याच्यामध्ये जॉईन केलंय, ज्यांचा तुम्ही प्लॅन ऐकला, R T C leader Gauri Kshirsagar हिच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होत्या. आज सत्कार एकच होता, पण माझी फॅमिली, खरंच सगळ्या फॅमिलीचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं असतं. आज मी पहिले वंदन करेन माझ्या आई वडिलांना, कारण आज त्यांच्यामुळे मी इथं आहे खरंच. आणि त्यांचं स्वप्न कुठेतरी साकार करण्याची आत्ताशी सुरुवात आहे माझी. कारण खरंच कसं असतं ते मुलींचं आयुष्य प्रत्येकाला माहिती आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत जे शिकवलं आणि ज्या शिकवण्याचं त्यांनी मला स्वतःच्या अस्तित्व काहीतरी निर्माण कर म्हणून उभा केलंय, तर नक्कीच कुठेतरी मी आत्ताशी सुरुवात केली आहे आणि त्यात नक्की यशस्वी होईल. त्याच्यानंतर माझ्या सासूबाई होत्या इथे, त्यांना मी दुसरं वंदन करेन, कारण घरच्या फॅमिलीशिवाय, घरच्या सपोर्टशिवाय एक स्त्री पुढे येणं शक्य नाहीये. आणि बघा, जावा जावा येत असतील तर सासू सासरे सगळ्यांचं सगळ्यांचंच लागतं सहकार्य. आज माझे दिरा दीर आहेत जे भावासारखे सतत आमच्या पाठीशी उभे असतात, ते सुद्धा होते. जाऊ अगदी बहिणीसारख्या माझ्या सगळ्या असतात, त्यामुळे जावा जावा जाऊ बाई जोरातच असतो आम्ही अगदी, कारण पाच जावा आम्ही आहोत आणि पाचही जावा जोरातच असतो, लक्षात ठेवा. अजूनही आम्ही छान एकीने राहतो, बहिणी बहिणीसारखं राहतो. आणि जर का एखाद्या जावेने जर व्यवसाय दिला असेल हा, आणि मला त्यातून दर आठवड्याला काही पैसे मिळत असेल, तर तिने वर्षातनं एकदा मला काही गिफ्ट घ्यावं अशी इच्छा असेल का हो? होईल का? उलट मीच तिला जे देईल ते कमी पडेल. खरंच इतकं अवघड आहे. आणि सगळ्यात जास्त जर का मला कौतुक करावं वाटत असेल तर माझ्या मिस्टरांचं आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होत्यात. कारण खरंच आई वडिलांनंतर जर का कोणाचा सपोर्ट खरंच महत्त्वाचा असतो तर एखाद्या स्त्रीला आपल्या नवऱ्याचा असतो, बरोबर आहे ना? स्त्रियांना माहिती आहे, कारण घरातून खूप जणांना ऐकायला लागतं की बाई तू खरंच करशील का, पण माझे मिस्टर असे नाही आहेत, ते मला तू तब्येत चांगली राहावी म्हणून कर याच्यासाठी प्रोत्साहन देतात. असं नाहीये की तू एक रुपया मिळव, कारण गरज नाही अशातला भाग नाही, प्रत्येकाला स्टेपनीसारखं काहीतरी इन्कम पाहिजे असतो. आणि माझे मिस्टर चांगल्या कंपनीमध्ये, चांगल्या पदावर, चांगल्या पॅकेजच्या नोकरीनी चांगले व्यवस्थित आहे. असं नाहीये की माझा पैसा त्यांना हवाय घरामध्ये काही माझी, पण नाही, मला असं वाटतं की माझ्या आईवडिलांनी जे काही शिकवलंय आणि त्याच्या अस्तित्वावर मी जर उभी राहिले आणि भले शंभर रुपये जरी मदत झाली तरी मला खूप छान वाटेल असं आहे. आणि जर याच्यात अजून एक सहकार म्हणजे हे असेल तर माझा मुलगा, कारण खरंच फॅमिली काय असते आणि जर एखादी लेडीज काम करत असेल तर आपल्या मुलांचाही सपोर्ट खरंच तितकाच महत्त्वाचा असतो. कारण मुलांना ठेवून आपण जर करत असेल तर खरंच त्यालाही मी मिस करते आज, कारण तो असणं म्हणजे मुलांचा सपोर्ट पण खूप महत्त्वाचा, की आई तू काहीतरी करतीयस तर छान करतीयस, ह्यालाही भर खूप महत्त्वाचं असतं. आणि हा व्यवसाय का करावा तर पाहिला असेल सगळ्यांनी, फॅमिली आहे बघा, आम्ही अख्खी फॅमिली हा बिझनेस करतो. माझे आई वडील, बहीण वगैरे सगळे या व्यवसायात आहेत आणि आम्ही भले थोडं थोडं तरी करतो. या व्यवसायात आम्हाला मार्गदर्शन करणारे great N T C leader Nilesh Raje sir यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊ द्या, कारण आज त्यांनी खूप महत्त्वाचं आम्हाला मार्गदर्शन करतात, म्हणून आज आम्ही एवढं घडलेलो आहोत खरं तर. आणि N T C leader Usha Mane madam यांच्यासाठी पण एकदा जोरात टाळ्या होऊ द्या, त्या पण शिकवत असतात वेळोवेळी. आणि स्त्रियांना सांगेन की पैसा हा महत्त्वाचा विषय नाही आहे, पण मी हा व्यवसाय का करते याचं कारण आहे का की माझे मिस्टर प्रायव्हेट कंपनीत आहेत आणि त्यांना आपण पाहतो की वेळेचं बंधन काय असतं, कारण कंपनीतला बारा बारा तेरा तेरा तासाचा जॉब असतो, त्यांना प्रायव्हसी किंवा आपलं फॅमिली लाईफ काही नसतं. पण जर का प्रायव्हेट कंपन्यांमध्ये समजा एखाद्याला पी एफ वगैरे नसेल किंवा काही असेल, काही प्रॉब्लेम असतात, पण त्या माणसाच्या रिटायरमेंटपर्यंत जर आपण त्यांना सेटल होऊन एखादी स्टेपनीसारखा हातभार लावू शकलो तर चांगला आहे की नाही व्यवसाय. तर नक्कीच त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत भले काडीचा आधार माझा लागला तरी चालेल, तर त्यांना सेट करण्यासाठी मी हा काहीतरी थोडासा प्रयत्न करतेय. आणि या व्यवसायावर डाऊट घेऊ नका, या व्यवसायात येण्यासाठी वेल विशेष करते. इथेच थांबते. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.